नमस्ते बॉस, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता सध्या आहे बारामतीमध्ये. बारामती हे असं शहर आहे मित्रांनो, या ठिकाणी काय काय नाही आहे आणि अशा मोठ्या रो हाऊसच्या आणि मोठ्या फ्लॅटच्या शेजारी, आपल्या मोठ्या रेसिडेन्शियल ओनरशिपच्या शेजारी आपल्याकडे टॉप लोकेशनला, प्राईम लोकेशनला आपल्याकडे 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट मित्रांनो मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे. फ्लॅट एकदम सुंदर आहे. फ्लॅट तुम्हाला बघायचा असेल, फ्लॅट आहे 2 BHK. नक्षत्र गार्डन म्हणजे मित्रांनो अजितदादा पवार आणि पवार साहेबांच्या कॉलेजच्या शेजारी, VP कॉलेजच्या शेजारी हे नक्षत्र गार्डन येतं. ह्या नक्षत्र गार्डनच्या शेजारी आपला हा 1040 स्क्वेअर फूटचा हा 2 BHK फ्लॅट मित्रांनो तुम्हाला अवघ्या 33 लाख रुपयात. आणि याची किंमत जर तुम्ही मार्केटला विचारायला गेला तर तुम्हाला ह्याच फ्लॅटची किंमत 3500, 3600, 4000 रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे द्यावं लागेल. पण असं होता कामा नये. आपला वादा न्यूज चॅनल आपल्याला घेऊन आलेला आहे वन अँड ओनली फक्त 33 लाख रुपयात 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट. आणि हे बांधकाम नवीन आहे. जो टोटली ओनरशिप मित्रांनो 6 मजली आहे. 6 मजलीपैकी आपला हा फ्लॅट सेकंड फ्लोअरला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला लिफ्ट वगैरे सगळ्या काही सोयी आहेत आणि भरपूर तुम्हाला सोयी याप्रमाणे मिळतील. कॉलेज जवळ आहे, तुमचा पेन्सिल चौक, तुमचा सिटीन चौक, तुमचे बारामती सिटी, तुमचं विमानतळ, मोठे मोठे college, law college, medical college इतक्या जवळ अंतरावरती आहे मित्रांनो. मोठे मोठे रिंग रोड वगैरे, पालखी मार्ग अशा ठिकाणी तो 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट तुम्हाला मिळतोय फक्त 33 लाख रुपये घेऊन यायचे आणि तुम्ही आपल्या फ्लॅटचा मालक व्हायचे. ज्या लोकांना फ्लॅट घ्यायचा असेल अशाच लोकांनी कॉन्टॅक्ट करा. एजंट लोकांनी अजिबात कॉल करू नका. फ्लॅट आहे एकदम सुंदर. जर तुम्हाला फ्लॅट बघायचा असेल तर माझा व्हिडिओमध्ये आहे नंबर. फ्लॅट तुम्हाला पाहायचा असेल अगदी स्वस्त रेटमध्ये मी तुम्हाला दाखवते मित्रांनो. अशा पद्धतीने फ्लॅटचं इंटेरियर डिझायनिंग आहे. एंट्री करतोय आपण. प्रथमतः आपण गणपती दर्शन केलं, एंट्री मारली. त्याच्यानंतर बारामतीमध्ये तुम्हाला जर फ्लॅट घ्यायचा असेल तुम्हाला मित्रांनो असंख्य अमाप संपत्ती तुम्हाला मोजावी लागेल आणि असे फ्लॅट बारामतीमध्ये येत नाहीत. इतका स्वस्त रेटमध्ये फ्लॅट आपण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने ह्या फ्लॅटचं, ह्या हॉलमधलं इंटेरियर डिझायनिंग केलेलं आहे. फ्लॅट अगदी सुंदर आहे. फ्लॅट इतका सुंदर आहे मित्रांनो, मनामध्ये भवतो, मनामध्ये घर करून जातो. विथ फर्निश आहे. या फ्लॅटमध्ये फर्निचर हे आपलं रेडीमेड आहे आणि या फर्निचर असलेल्या फ्लॅटमध्ये तुम्हाला राहायला आवडेल का याचं उत्तर यस असेल. आणि अशा प्रकारे इंटेरियर डिझाईन आहे. खूप छान सुंदर असा not congested, एकदम सुटसुटीत आणि फर्निचर विथ असलेला हा फ्लॅट 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. आणि तुम्हाला एंट्री केल्यानंतर आपण आता हॉलमध्ये आलो होतो. आता हॉलनंतर आपण जाणार आहोत मित्रांनो अगदी आपल्या एक बाथरूममध्ये. या बाथरूममध्ये तुम्हाला स्टाईल आणि फरशीचं काम सुंदर पद्धतीने केलेलं आहे. दरवाजा पण विंडो छान आहेत आणि यामध्ये तुम्हाला बाथरूम पण आहे, हे कॉमन आहे आणि टॉयलेट पण आहेत.
वॉश, हात वगैरे वॉश करू शकता. अशा प्रकारचं वॉशिंग करण्यासाठी बेसिन आहे. त्याच्या थोडंसं आपण जर राईटला गेलो तर तुम्हाला छोटीशी बेडरूम आज दिसेल. ही बेडरूम उत्तम प्रकारे आहे. म्हणजे सध्या मालकांनी हा फ्लॅट रेंटने दिलेला आहे आणि अशा प्रकारची छोटीशी बेडरूम आहे. या बेडरूममध्ये तुम्ही उत्तम प्रकारे सुशोभीकरण करू शकता आणि फॅन वगैरे, तुमचं POP वगैरे खूप छान पद्धतीने यांनी तयार केलेलं आहे. आणि व्हेंटिलेशन तुम्हाला बघायचं असेल तर फ्लॅटचं व्हेंटिलेशन खूप छान आहे. संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत जर आपण लाईट लावली नाही तरी या घरामध्ये तुम्हाला उजेड हा उत्तम प्रकारे येऊ शकतो. आता आपण चाललेलो आहे दुसऱ्या बेडरूमकडे. हे बेडरूम याला आपण मास्टर बेडरूम म्हणूया, कारण ह्या बेडला तुम्हाला स्वतःचं स्पेशली एक असं एक स्वतःचं बाथरूम आहे आणि हे टॉयलेट बाथरूम आहे. तुम्ही याच्यामध्ये ह्याला मास्टर बेड मानतात आणि या मास्टर बेडच्या तुम्ही बाहेर जर आलात तर तुम्हाला व्हेंटिलेशन, एक बाहेरच्या निसर्गातली हवा तुम्हाला घ्यायची असेल तर इथून तुम्ही रेस्ट घेऊ शकता. आणि अशा प्रकारचा 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे मित्रांनो, घ्यायला सोडू नका, कारण इतक्या स्वस्त रेटमध्ये हा फ्लॅट आहे. आज बारामतीमध्ये जर आपण बघायला गेलो म्हणजे 3500, 3600, 4000 रुपये स्क्वेअर फूटने रेट काढलेले आहेत, पण असं आम्ही तुम्हाला देणार नाही. इतक्या महागमध्ये आम्ही देऊ शकत नाही. आमच्याकडे इतका स्वस्त हा फ्लॅट आलेला आहे मित्रांनो. या फ्लॅटची किंमत आहे मित्रांनो फक्त 33 लाख रुपये. 33 लाख रुपयात तुम्हाला मिळतो मित्रांनो 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट. तुम्ही या ठिकाणी या जागेचा उपयोग वॉशिंग मशीन वगैरे, तुमचा फ्रीज वगैरे असेल, डीप फ्रीज असेल, अशा प्रकारे करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारे काही करता येईल हे तेवढं कमीच आहे. अशा प्रकारचं तुमचं व्हेंटिलेशन खूप छान आहे. बाहेरचा निसर्ग तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर आपण जर बाहेर आलो, एक किचन रूम आहे. किचन पण उत्तम प्रकारे तयार केलेलं आहे आणि अशा प्रकारचं किचन आहे. किचनमध्ये तुम्हाला जर यायचं असेल, किचनमध्ये अन्नपूर्णा माते नमो नमः विथ फर्निश असलेला हा फ्लॅट आहे.